मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला अखेर यश आलं आहे त्यांनी ज्या मुद्द्यांवरून सरकारला घेरलं होतं ते मुद्दे सरकारकडून मान्य झाल्याचं सांगण्यात आलं त्यामुळे मुंबईच्या वेशीवर आणून ठेवलेल्या लांग मार्चचा मनोज जरांगे पाटील यांनी सांगता केला आपलं आंदोलन मागे घेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं गुलाल उधळून आणि पेढे वाटत आनंदही साजरा केला पण मनोज जरांगे यांच्या हाती नेमकं काय लागलं सरकारच्या निर्णयाने ओबीसींच्या आरक्षणाला खरोखरच धक्का बसलाय का राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे यांनी या सर्व मुद्द्यांवर प्रकाश टाकला आहे सरकारने सरस्कट आरक्षण दिलं नाही त्यामुळेच जरांगे यांच्या हाती काही लागलं नसल्याचं या ओबीसी नेत्याचं म्हणणं आहे ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी टीव्ही नऊ मराठीशी खास संवाद साधला यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आंदोलनकर्त्यात समाधान होणं आवश्यक होतं ते समाधान सरकारने केलं आहे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो काल जे राजपत्र काढण्यात आलं जे जुने नियम आहेत त्याचाच उल्लेख राजपत्रात केलेला आहे त्यात के नवीन असं काही नाही त्यामुळे कुठेही ओबीसींवर आघात झालेला नाही किंवा ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावण्यात आलेला नाही असा दावा बबनराव तायवाडे यांनी म्हटलं आहे लोकांची वंशावळ शोधण्याकरता तालुकास्तरावर समित्या तयार करावे असं त्यांनी म्हटलं होतं मात्र वंशावळ ही आपल्याला तयार करावी लागते तहसीलदार करत नाही तुमची वंशावळ तहसीलदारांना माहीत नसते ती आपल्याला करावी लागते त्याला वंशावळ म्हणतात वंशावळ तयार करायचं काम इंडिव्हिज्युअल स्वतः करावं लागतं त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का बसलेला नाही असं तायवाडे यांनी स्पष्टच केलं सत्तीस लाख नोंदी सापडल्याचं सांगितलं जात आहे पण ते तसं नाही ज्या कागदपत्रांचं स्कॅनिंग केलं आहे त्यालाच ते नोंदी म्हणत आहेत एक हजार नऊशे चौऱ्याण्णव पासून आतापर्यंत सापडलेली सत्तावन्न लाखांपैकी नव्याण्णव पूर्णांक पाच टक्के सर्टिफिकेट ही जुनी आहे आणि मी आजही माझ्या दाव्यावर ठाम आहे असंही तायवाडे यांनी म्हटलंय ही सर्टिफिकेट जुनीच आहेत त्यामुळेच ओबीसींना धक्का बसला नाही ओबीसींचं आरक्षण कमी होणार नाही आणि ओबीसींचं नुकसान होणार नाही असं मी म्हणतोय असंही त्यांनी स्पष्ट केलं ओबीसींनी आपल्या मनात कुठलेही संदिग्धता ठेवण्याचं कारण नाही आता आम्हाला मुंबईकडे कूच करण्याचेही काही कारण नाही सरकारने आम्हाला जो शब्द दिला तो त्यांनी पाळला त्यामुळे आता आम्हाला मुंबईकडे कूच करण्याची गरज नाही आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही सरस्कट कुंडीचे प्रमाणपत्र सुद्धा दिलेले नाही सरकार आपल्या शब्दावर ठाम आहे त्यामुळे आम्ही सरकारचा अभिनंदन करतो असंही त्यांनी स्पष्ट केलं